panhala पोलीस ठाण्यातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 15 मार्च 2024 रोजी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार कोलोली येथील mahadik कुटुंबियांनी दाखल केली होती. या घटनेला 2 महिने उलटले तरी panhala पोलिसांना त्या मुलीचा शोध घेण्यात यश आलेलं नाही. त्यामुळं mahadik कुटुंबीय हवालदिल झाले आहेत. panhala तालुक्यातील कोलोली इथल्या युवराज mahadik यांनी आपल्या कुटुंबातील अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार 15 मार्च 2024 रोजी panhala पोलिसात दिली होती. या घटनेला 2 महिने उलटले तरी त्या मुलीचा शोध लागलेला नाही. ती अल्पवयीन मुलगी कोतोलीमधील एका महाविद्यालयात 12वीच्या वर्गात शिकत होती. 15 मार्च रोजी परीक्षेचा शेवटचा पेपर दिल्यानंतर ती घरी परतली नाही. त्यामुळं mahadik कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली. मात्र अजूनही panhala पोलिसांकडून तपासात प्रगती झालेली नाही. अखेर त्या मुलीच्या वडिलांनी 20 मे रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं. त्यामध्ये मुलीला बेपत्ता करणाऱ्यांवर संशय असलेल्यांची नावं दिली आहेत. पण अजूनही पोलिसांकडून योग्य तपास झाला नसल्याचा mahadik कुटुंबियांचा दावा आहे. पोलिसांकडून सहकार्य मिळत नसून मुलीच्या वडिलांनाच पोलिसांकडून खोटं ठरवण्याचा प्रयत्न होतोय. याबद्दल युवराज mahadik यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
माझी मुलगी 12वीचा पेपर 15 मार्चला पेपर द्यायला गेलेले आहे, ते आज तागायत परत आलेले नाही. याबाबत मी त्याच रात्री panhala पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. आज तागायत panhala पोलीस स्टेशनने आत्तापर्यंत तिचा कसलाही तपास घेतलेला नाही.